सर्व शेतकरी बांधवांसाठी farmer id कार्डबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. तर आता जर तुम्हाला farmer id card नसेल तर पी एम किसानचे पैसे तर विसरा. तर शेतकरी ओळखपत्र नसेल तर pm kisan योजनेचे पैसे इथे तुम्हाला इथे मिळणार नाही. तर आता पी एम किसानचा हप्ता जर तुम्हाला मिळालेला नाही तर तुम्हाला नमोचा सुद्धा हप्ता इथं मिळणार नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आता जे काही तुम्हाला शेतकरी ओळखपत्र सर्वांना काढण्याचे आवाहन इथं केलेले आहे. त्याचप्रमाणे जे की आता जे की पी एम किसानचा एकोणीस हप्ता चोवीस फेब्रुवारीला सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर ज्या कोणाला पी एम किसानचा हप्ता पहिले मिळत होता त्यानंतर बंद झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी जे काही कार्ड जर farmer id card जर काढलेलं नसेल तर अशांनी सर्वांनी farmer id card काढून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला pm kisan नमो शेतकरी पीक विमा भरपाईची रक्कम ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर इथं farmer id card काढण्यासाठी जे काही आदेशसुद्धा इथं दिलेले आहे. तर ज्या शेतकऱ्यांचे farmer id card काढायचे राहिलेले असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर farmer id card काढून घ्यायचे आहे, तरच तुम्हाला pm kisan नमो शेतकरी पीक विमा भरपाईची रक्कम ते तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये इथे जमा होईल. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यात आतापर्यंत किती farmer I D card approval झालेले आहेत, तर farmer id card कशाप्रकारे डाउनलोड करायचे आहे. त्यानंतर farmer id कार्डबद्दल जर तुमच्या मनात काही शंका असतील, नवीन farmer id card कशाप्रकारे बनवायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही farmer id card जर काढलेला नाही तर तुम्हाला पी एम किसानचा जो काही हप्ता आहे तिथं बंद होईल, पुन्हा हप्ता तुमचा इथं सुरू होणार नाही. तर ज्या शेतकऱ्यांचे farmer id card राहिलेले असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी farmer id card काढून घ्यायचं आहे. तर ते कशा प्रकारे काढायचं आहे डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कशा प्रकारे काढायचं आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागतील, डाउनलोड कशा प्रकारे करायचं आहे, तर लगेच ते व्हिडिओ पहा. Thank you.